मालेगाव तालुक्यातील खलाणे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ.छायाबाई गोरख भवर यांची दुसऱ्यांदा सरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्री विजय सुखदेव वाघ, उपसरपंच श्री सागर दौलत भवर, अंजनाबाई वाल्मिक दळवी, आक्काबाई माळी, गोरख बापू दळवी तसेच गावातील नागरिक बापू नामदेव भवर, बळीराम म्हसू वाघ, उत्तम विश्वनाथ निकम, गरबड देवचंद जाधव, प्रकाश देवराम भवर, लहू दौलत भवर, माणिक आप्पा भवर, तुकाराम भिका भवर, दीपक एकनाथ जाधव, केदा नामदेव भवर, शिवलाल पर्वत भवर, अशोक भिला वाघ, अविनाश रामदास वाघ, सुनील भीमराव वाघ, उत्तम सुपडू भवर, पांडुरंग जाधव, बाबाजी विठोबा जाधव, संदीप साहेबराव वाघ, दादाजी माणिक भवर, अनिल दादाजी वाघ, विठ्ठल किसन तलवारे, रोहिदास गोकुळ तलवारे, बापू लक्ष्मण दळवी, नाना तलवारे, सखाराम पंडित दळवी, पोपट लाला वाघ, रवींद्र कैलास वाघ, नामदेव पर्वत भवर, विनायक जिभाऊ जाधव आदींसह गावातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच पदाच्या निवडीसाठी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे देवरे दादा, मुंडे दादा तसेच महसूल मंडळाचे तलाठी व सर्कल भाऊसाहेब आदींसह उपस्थित होते. तसेच मधुकर जिभाऊ जाधव, तुषार बाळासाहेब वाघ, सजन केशव वाघ, रवींद्र त्र्यंबक वाघ, योगेश दत्तू जाधव, शुभम हरी भवर, बबन रामदास पगारे, मयूर दीपक वाघ, हेमंत शोभेचंद जाधव, संदीप कौतिक जाधव, समाधान सुखलाल जाधव, बबन लक्ष्मण वाघ, नंदू भास्कर वाघ, मनोहर तुकाराम भवर, राहुल कारभारी वाघ, दादाजी जिभाऊ निकम, गोरख रामभाऊ निकम, ज्ञानेश्वर शोभा वाघ, पप्पू राजेंद्र भवर, साईनाथ नामदेव दळवी, देविदास रामचंद्र सोनवणे, सोमनाथ चिंधा सोनवणे, समाधान नानाजी शेलार, सतीश रामदास तलवारे, राहुल अण्णा शेलार, सचिन बापू शेलार, ज्ञानेश्वर दादाजी वाघ, आनंदा चिंधा जाधव, सोनू बळीराम वाघ, राजेंद्र म्हसू वाघ सर्वांनी खलाणे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी दुसऱ्यांदा विराजमान होणाऱ्या छायाबाई गोरख भवर यांचा पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले.